नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत टोमॅटोची चटणी, टोमॅटोची आमटी. हेच खाऊन सारखं सारखं कंटाळा आला असेल तर आपण चटपटीत असं तोंडाची चव वाढवणारा टमाट्याचं लोणचं बघणार आहोत. यासाठी मी 5 ते 6 टमाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यासाठी खडा मसाला घेतलेला आहे, मेथीचे दाणे, तमालपत्री, दालचिनी, लवंग, मिरे आणि लिंबू. आता टमाटे हे स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे बारीक, मधला भाग असा काढायचा. आता आपण टमाट्याचे बारीक काप करून घेऊया. हे टमाट्याचं लोणचं खायला एकदम चविष्ट लागते. लिंबू टाकल्याने त्याच्यामध्ये तर हा आंबटपणा येतो. तर आपले टमाटे हे बारीक चिरून तयार आहे. आता आपण हे लोणचं करण्यासाठी जाड बुडाचे पातेले घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तेल हे जास्त टाकलेले आहे, 4 चमचे 4 माप तेल टाकलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये तेलामध्ये पहिल्यांदा दालचिनी टाकून घ्यायची. दालचिनी चांगली तडल्यावर त्याच्यामध्ये पूर्ण खडे मसाले टाकून घ्यायचे आपण. आता बघता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच्यामध्ये चवीसाठी हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला टोमॅटो मिक्स करून घ्यायचा आहे. हे टमाट्याचं लोणचं आपण थालीपीठ किंवा असं कोणतीही भाजी खाताना तोंडी लावू शकतो आपण. एकदम चव छान लागते ते टमाट्याच्या लोणच्याची. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी हे पूर्णपणे जिरलं जाईल. आता याच्यावर आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे, शिजू द्यायचा टमाटा हा. आता टमाटामधलं आपलं पाणी थोडं थोडं कमी होत आहे. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायची असतील तर चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता टोमॅटोचं पाणी अजून आहे, याच्यासाठी मी अजून 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. 10 मिनिटं झाकून ठेवून आता याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे, कारण टमाटा हा अगोदरचाही आंबटच असतो, पण लिंबू टाकल्याने जरा चव छान लागते. आता चवीसाठी मी साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये 1 चमचा. आता हळूहळू आपली टोमॅटो हे शिजत आहे. आता याच्यामध्ये मी लाल मिरची टाकलेली आहे बेडगी. आता याच्यामध्ये घरचं लाल तिखट टाकलेलं आहे.
आणि अर्धा चमचा हळद. आता आपलं हे लोणचं पूर्णपणे शिजत आहे. याच्यामध्ये पाणी जराही ओतायचं नाही. टोमॅटोच्याच पाण्यामध्ये हे लोणचं पूर्णपणे तयार होते आपलं. पूर्णपणे घट्टही ठेवायचं नाही व जास्त पातळही नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवलंय तुम्हाला. आता हे लोणचं आपण 10 ते 15 मिनिटासाठी अजून 1 ते 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. सारखं सारखं हलवत राहायचं आहे व झाकून ठेवायचं आहे. जास्त असं उघडंही ठेवायचं नाही. बघता तुम्ही व्हिडिओमध्ये मी 3 ते 4 वेळा त्याला झाकून ठेवून शिजवलेलं आहे. तेल सुटेपर्यंत हे लोणचं आपल्याला पूर्णपणे चांगलं शिजू द्यायचं आहे. बघता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या लोणच्याला हे तेल सुटलेलं आहे. लोणच्यातलं पूर्णपणे अतिरिक्त पाणी आटलेलं आहे. आता हे आपलं तयार आहे लोणचं. कलरही लाल मस्त आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही हवं असल्यास लसूणही टाकू शकता. तर तयार आहे आपलं टमाट्याचं लोणचं.